श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय दुसरा. श्री गणेशाय नमः. कामना धरोनी जे भजती होय त्यांची मनोरथपूर्ती. तैसेची निष्काम भक्तांप्रती कैवल्य प्राप्ती होतसे. अक्कलकोटामाझारी राचप्पा मोदी यांचे घरी बैसली समर्थांची स्वारी भक्तमंडळी वेष्टीत. साहेब कोणी कलकत्त्याचा हेतू धरोनी दर्शनाचा पातला त्याच दिवशी साचा आदर तयाचा केला की. त्या जसवे एक पारसी आला होता दर्शनासी. ते येण्यापूर्वी मंडळीसी महाराजांनी सुचविले. तीन खुर्च्या आणोनी बाहेरी मांडा म्हणती एके हारी. दोघांसी बैसवोनी दोहोंवरी तिसरीवरी बैसले आपण.
पाहोनी समर्थांचे तेज उभयंतासी वाटले चोज. साहेबांनी प्रश्न केला सहज, आपण आला कुठोनी? स्वामींनी हास्यमुख करोनी उत्तर दिले तया लागोनी. आम्ही कर्दळीवनातुनी प्रथमारंभी निघालो. मग पाहिले कलकत्ता शहर, दुसरी नगरे देखिली अपूर्व. बांगलदेश समग्र आम्ही असे पाहिला. घेतले कालीचे दर्शन, पाहिले गंगातटाक पावन. नाना तीर्थे हिंडोन हरिद्वारप्रती गेलो. पुढे पाहिले केदारेश्वर, हिंडलो तीर्थे समग्र. ऐशी हजारो हजार नगरे आम्ही देखिली. मग तेथुनी सहजगती पातलो गेदातटकाप्रती. जियेची महाप्रख्याती पुराणांतरी वर्णली. केले गोदावरीचे स्नान, स्थळे पाहिली परम पावन. काही दिवस फिरोन हैदराबादसे पातलो. येऊनिया मंगळवेढ्यास बहुत दिवस केला वास. मग येऊनी पंढरपुरास स्वेच्छेने तेथे राहिलो. तदनंतर बेगमपुरा पाहिले आम्ही सुंदर. रमले आमचे अंतर काही दिवस राहिलो. तेथोनी स्वेच्छेने केवळ मग पाहिले मोहोळ. देश हिंडोनी सकळ सोलापुरी पातलो. तिथे आम्ही काही महिने वास केला स्वेच्छेने. अक्कलकोटाप्रती येणे तेथेनिया जहाले.
तैपासुनिया नगरात आनंदे आहो नांदत. ऐसे आमचे सकल वृत्त असे मुळापासुनी. द्वादश वर्षे मंगळवेढ्याप्रती राहिले स्वामीराज यती. परी त्या स्थळी प्रख्याती विशेष त्यांची न जाहली. दर्शना येता साधू दिगंबर लीलाविग्रही यतिवर्य कंबरेवरी ठेवूनी कर दर्शन देती तयांसी. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत आनंदे भक्त परिसोत द्वितीयोऽध्याय गूढः. इति श्री स्वामी चरित्र सारामृते द्वितीयोऽध्याय. श्रीरस्तु शुभमस्तु.